नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. eKYC पूर्ण केली आणि सक्सेस झाली तर लाडकी पात्र होणार का, सर्व हप्ते मिळणार का, हे असे महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजना, जसे की आपणास माहीतच आहे की eKYC आता ही प्रक्रिया कधीपासून सुरू झालेली आहे, परंतु eKYC करत असताना लाडक्या बहिणीला येणाऱ्या असंख्य अडचणी आणि एरर, बऱ्याच ठिकाणी लाडकी बहिणीला eKYC करत असताना एरर येत आहे आणि चूक झाल्यानंतर ती एडिटही करता येत नाही. तर आता तुमच्या सर्व प्रश्नांवर आपल्याला उपाय सापडलेला आहे. तर आणखीन महत्त्वाचे काय, तर आता तुमची जर eKYC success झाली तर तुम्ही पात्र होणार का आणि तुम्हाला सर्व हप्ते मिळणार का, असे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण मोठ्या व्हिडिओत सांगितलेले आहे आणि मोठा व्हिडिओ त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तर तुम्ही ताबडतोब जाऊन मोठा व्हिडिओ बघा.